नमस्कार मित्रांनो, शिवा 17 जुलै मध्ये आषाढी एकादशीच्या दिवशी सीता आणि भाऊ घरी भजन ठेवतात. भजनामध्ये सगळे तल्लीन झालेले असतात, पण कीर्तीच्या डोक्यात वेगळंच चालू असतं. ती मनात म्हणते, आज काही झालं ना ह्या शिवाला मी ठेवणार नाही. सगळे आता भजन गात आणि टाळ कुटत गोल फेरा धरतात. कीर्ती वरच्या मजल्यावर जाते. भिंतीवर खूप साऱ्या कुंड्या असतात. आता कीर्ती बघत असते की कुंडीच्या खाली शिवा कधी येते. शिवा शेजारी अशू असतो. झाडाच्या कुंडीच्या खाली शिवा येते. आता कीर्ती झाडाची कुंडी ढकलते, पण नेमकी झाडाची कुंडी खाली येत असताना आशू त्याच्या खाली येतो आणि सीताई पण असते. आता मात्र सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते आणि शिवा मोठ्याने ओरडते, आशू आशू म्हटल्यावर कीर्ती भानावर येते आणि म्हणते, सुहास चल पटकन खाली. तुम्हाला काय वाटतं, कीर्तीचा क्रूरपणा बघून तिला बाहेर घालवायला हवी का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.